झेन कथा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
झेन कथा. मृत. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. राजाने बोधिसत्वांना विचारले, संबोधी प्राप्त झालेल्या माणसाचे मरणानंतर काय होते? ते मला कसं माहीत असणारं? बोधिसत्व म्हणाले, कारण तू गुरु आहेस. राजाने उत्तर दिले. त्यावर बोधिसत्व म्हणाले, हो, पण मी मेलेलो नाहीये. स्वप्न. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्वांना एके दिवशी स्वप्न पडले की ते फुलपाखरू झाले. आई आनंदाने बागडतायत. स्वप्नात त्यांना त्यांच्या माणूस असण्याची जाणीवच नव्हती. ते फक्त एक फुलपाखरू होते. अचानक त्यांना जागा आली. ते परत माणूस झाले होते. ते स्वतःशीच म्हणाले, मी माणूस होतो आणि फुलपाखरू बनल्याचे स्वप्न पाहत होतो की मी फुलपाखरू आहे आणि माणूस बनल्याचे स्वप्न पाहतोय. ससे. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. मार्शल आर्ट शिकणारा विद्यार्थी बोधिसत्वांकडे जाऊन म्हणाला, मला तुमच्या शैलीतील मार्शल आर्ट शिकायचं, पण त्यासोबत मला दुसऱ्या गुरुच्या शैलीतील युद्धकलासुद्धा शिकायचीय. तुम्हाला ही कल्पना कशी वाटते? बोधिसत्व म्हणाले, दोन सशांच्या मागे धावणाऱ्या पारध्याला कोणताच ससा सापडत नाही. प्रवाह. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. एका अत्यंत वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात म्हातारे बोधिसत्व पडले. नदीकाठच्या लोकांना वाटले, आता म्हातारे काही वाचत नाही, कारण पुढेच वेगाने खाली कोसळणारा एक धबधबा होता. पण आश्चर्यकारक रीतीने म्हातारे बचावले. लोकांना आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, तुम्ही कसं काय वाचला? ते म्हणाले, मला प्रवाहाने वाचवले. मी स्वतःला प्रवाहाच्या स्वाधीन केले, त्याला माझ्यासारखा करण्याचा प्रयत्न केला नाही. तो जसा वाहवेल तसा वाहिलो, गटांगळ्या खाल्ल्या, प्रवाहासारखा वाहिलो. त्याच्या गोत्यात वाहत मी किनाऱ्यावर आलो आणि वाचलो. हवा. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्व नदीकिनारी साधना करीत बसले असताना एक तरुण त्यांना हटकतो, गुरुजी, मला तुमच्या शिष्य व्हायचेम. बोधिसत्व म्हणाले, कशासाठी? क्षणभर विचार करून तरुण म्हणाला, मला देव शोधायचाय. झटक्यात बोधिसत्वांनी तरुणाची मानगुट पकडून त्याच तोंड पाण्यात बुडवलं. काही मिनिट तसंच राहू दिलं. गुदमरून तरुण हातपाय झटकू लागला. तेव्हा बोधिसत्वांनी त्याला बाहेर काढले. त्याला दोन मिनिट श्वास घेऊ दिला. शांत झाल्यावर त्या तरुणाला विचारले, पाण्यात असताना तुला सगळ्यात जास्त कशाची गरज भासली होती, सांग मला. हवा. तरुण म्हणाला, छान, आता घरी जा आणि क्षणभरापूर्वी हवेची जेवढी गरज होती तेवढी तुला देव शोधण्याची भासेल तेव्हा माझ्याकडे ये. नियती. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. युद्धाच्या निर्णायक क्षणी अतिशय कमी सैन्य असताना देखील सरसेनापतीने लढण्याचा प्रयत्न केला. त्याला विश्वास होता की त्याचं सैन्य जिंकेल, पण त्याच्या सैन्याला विश्वास वाटत नव्हता. रस्त्यात त्यांना एक बौद्ध मठ लागला. त्या मठात ते थांबले. प्रार्थना करून झाल्यावर सरसेनापती एक नाणं काढत म्हणाला, आता हे नाणं मी वर फेकतो. जर छापा पडला तर आपण युद्ध जिंकू, जर का काटा पडला तर आपण युद्ध हरू. आता आपली नियतीच ठरवेल काय ते. त्याने नाणं वर फेकले आणि जमिनीवर पडल्यावर पाहिलं तर छापा होता. सैन्य अत्यानंदाने आणि आत्मविश्वासाने भारून गेलं. त्वेषाने शत्रूवर हल्ला चढवत शत्रूला गारद करत त्यांनी युद्ध जिंकलं. युद्धानंतर सेनापतीने सरसेनापतीला सांगितलं, नियतीला कोणीही बदलू शकत नाही. अगदी बरोबर म्हणत सरसेनापतीने सेनापतीला नाणं दाखवलं. त्याच्या दोन्ही बाजूला छापा होता. शांततेचा आवाज. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. चार भिक्खूंनी दोन आठवडे मौन धारण करून ध्यानधारणा करण्याचे ठरवले. पहिला दिवस मावळला. त्या दिवशी मेणबत्ती फडफडून विझली. पहिला भिक्खू म्हणाला, अरे मेणबत्ती विझली. दुसरा म्हणाला, आपणा न बोलण्याचं ठरवलं होतं. तिसरा म्हणाला, तुम्ही दोघं का शांतता भंग करताय? चौथा म्हणाला, मीच फक्त काही बोललो नाही.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.